नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण केमिकलने पिकवले आंबे कसे ओळखायचे ह्याच्या साध्या साध्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते आंबे बघता क्षणी ओळखू शकाल की केमिकलने पिकवले आहेत की नैसर्गिकरित्या. त्यातील आणि विशेष म्हणजे जर तुम्ही केमिकलने पिकवलेले आंबे खाल्ले तर तुमच्या शरीराला अनेक वाईट असे परिणाम होतात, जसं की छातीत जळजळणे, मळमळणे, घसा खवखवणे, नंतर <clears throat> पचनाचा त्रास होणे, असे अनेक गोष्टी आपल्याला सामोरं जावं लागतं. केमिकलने पिकवणं म्हणजेच काय, तर कॅल्शियम कार्बोडायऑक्साईड रसायन वापरून ते आंबे पिकवले जातात किंवा ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या अजून नवनवीन आता टेक्निकल आलेत, ह्या गोष्टीचा वापर करून कच्चे आंबे पिकवले जातात व ते बाजारात विकण्यासाठी आणतात. ते आपल्याला कसे ओळखायचे ह्याची ट्रिक मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही आंब्याचा कलर असा निरखून नीट पाहिला तर तो एकदम असा गडद दिसतो, तर तो आंबा केमिकलने पिकवलाय असा समजायचा. नंतर त्या आंब्यावर जर असा राखाडी किंवा पांढऱ्या कलरची हलकीशी पावडर दिसत असेल तर तो देखील आंबा केमिकलनेच पिकवला आहे असं ओळखायचं. आणि केमिकलने पिकवलेला आंबा बघायचा, वरून एकदम कलर असा पिकल्यासारखा असतो, खरं हातात घेतल्यानंतर असा कच्चा किंवा जड जड जाणवतो, तो आंबा देखील केमिकलनेच पिकवलेला आहे असं ओळखायचा. नंतर केमिकलने पिकवलेल्या आंब्याचा रस जादा नसतो, त्यामुळं तुम्ही एखादा दुसरा जर आंबा चिरून घेतला तर त्याच्यामध्ये त्याचा गर जर कमी असेल तर समजायचा तो देखील केमिकलनेच पिकवलेला आहे. कॅल्शियम कार्बोडेक्सचा वापर करून पिकवलेले आंबे जास्त दिवस टिकत नाहीत, ते साधारणतः एक 4 दिवस टिकतात व नंतर ते खराब व्हायला सुरुवात होते. नंतर त्या आंब्या असे देठाच्या बाजूने काळपट कलर आलेला असतो, कारण की त्याच्यावर केमिकल वापरल्यामुळे त्याचं देठ तर गळून गेलेलंच असतं, तर त्याचा काळपट थोडासा कलर आलेला असतो. त्यामुळे शक्यतो असे आंबे खरेदी करताना जेवढे साधे आणि सॉफ्ट कलर असतील असेच आंबे खरेदी करा. ओळखीच्या व्यापाऱ्याकडून आंबे खरेदी करा. जर तुम्हाला शक्य झाले तर असं शेतकरी असतात त्यांच्याकडून तुम्ही माहितीने आंबे खरेदी करू शकता, मात्र केमिकलचा आंबा घेऊ नका. त्याच्याने तुमच्या घशावर परिणाम होतो, हृदयावर परिणाम होतो, इवन तुमच्या पोटाला किंवा स्किनवर देखील त्या गोष्टीचा परिणाम होतो. आणि लहान मुले जर असतील तर शक्यतो केमिकलचे आंबे आणूच नका. ह्या ट्रिक वापरून जर तुम्ही आंबे खरेदी केली तर नक्कीच तुम्हाला चांगले आंबे खाण्याचे फायदे प्राप्त होतील.
आणि जर तुम्ही कच्चे आंबे आणून पिकू घालून जर खाल्ले तर ते एक नंबरच. पाडाला आलेले आंबेसुद्धा मार्केटमध्ये सहज मिळतात. ते आंबे आणायचे व घरात एखाद्या बेडशीटमध्ये किंवा असं पोतं जर तुमच्यात असेल त्याच्यात जर ठेवून तुम्ही ते पिकवून जर खाल्ले तर त्याच्याने कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीत व उन्हाळाभर तुम्ही आंबे खाण्याची मजाही घेऊ शकता. तुम्हाला जर माझ्या या ट्रिक आणि टिप्स आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की शेअर करा. मुलांच्या आरोग्यासाठी न खेळू देता.